हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. केसाच्या मुळाजवळ फोड येणं हे खूप त्रासदायक आणि अस्वस्थतेचं कारण बनतं. यामुळे डोक्याला वेदना, खाज आणि केस गळती यासारख्या समस्यासुद्धा निर्माण होऊ शकतात. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला सांगणार आहे अगदी घरच्या घरी करता येणारे सोपे उपाय. फोड येण्यापाठीमागे तेलकट त्वचा, स्वच्छतेचा अभाव किंवा एखादी ॲलर्जी हे प्रमुख कारण असू शकतं. याकडे जर वेळीच लक्ष दिलं नाही तर समस्या या वाढू शकतात. नंबर एक, हळद आणि खोबरेल तेल. अँटीबॅक्टेरियल गुणधर्मासाठी हळदीमध्ये थोडंसं खोबरेल तेल मिसळा आणि त्या फोडांवर लावा. यामुळे वेदना कमी होईल आणि तो फोड लवकर बरा होईल. नंबर दोन, टी ट्री ऑइल. पाण्यामध्ये टी ट्री ऑइलचे काही थेंब मिसळा आणि ते डोक्याला लावा. यामुळे जर काही जंतुसंसर्ग झाला असेल तर तो दूर होईल. नंबर तीन, लिंबाची पाने. लिंबाची पाने अँटीसेप्टिक गुणधर्म असतात त्यामध्ये. या पाण्याने जर तुम्ही केस स्वच्छ धुतले तर तो फोड कमी होण्यास मदत होते. नंबर चार, स्वच्छता ठेवा. आठवड्यामधून किमान दोनदा तरी केस स्वच्छ धुवा. केसामधल्या फोडांवर या उपायाने तुम्हाला फायदा झाला का? तुमचे अनुभव जे काही असतील ते नक्की कमेंटमध्ये शेअर करा. अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.